Shri Swami Samarth. Welcome to Bhagyashris Kitchen. तर लास्ट व्हिडिओमध्ये आपण तेलावरची पोळी कशी बनवायची हे पाहिलं होतं. तर या व्हिडिओमध्ये आपण पोळीसोबत खाल्ली जाणारी शेक कशी बनवायची हे पाहणार आहोत. तर आपल्याला हरभऱ्याची डाळ शिजवून घेऊन त्याचे पाणी साईडला करून घ्यायचे आहे, ते मी लास्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं आहे. तर त्याला येळवणी बोलतात. आता आपण येळवणीच्या आमट्यासाठी लागणारा मसाला बघूया. त्यासाठी आपल्याला एक अर्धा वाटी खोबरं इथं मी यूज केलेलं आहे, दोन तीन आला आलेचे तुकडे. नंतर आपल्याला त्यामध्ये लसूण घालायचं आहे. लसूण मी आमटीसाठी एवढा घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. त्यातला थोडासाच लसूण आपल्याला या याच्यामध्ये घालायचा आहे. नंतर आपल्याला त्यामध्ये कोथिंबीर ॲड करायची आहे. कोथिंबीर भरपूर प्रमाणात तुम्ही घेऊ शकता. नंतर आपल्याला त्यामध्ये जिरे घ्यायचं आहे. जिरेही आपल्याला दोन मोठे चमचे यूज करायचे आहेत. तर बघू शकता आता आपल्याला याची पेस्ट करून घ्यायची आहे. आता आपण आमटी करायला घेऊया. तर आमटीसाठी सर्वप्रथम मी एक मोठं पातेलं ठेवलं आहे, त्यामध्ये मी तेल गरम करून घेत आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये जिरेची फोडणी द्यायची आहे. जिरं चांगलं परतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला मोहरी घालायचं आहे. मोहरीही चांगली परतल्यानंतर कढीपत्ता कढीपत्ता पण आपल्याला चांगला परतायचा आहे. कढीपत्ता चांगला परतल्यानंतर मगाशी जो आपण लसूण ठेवला होता तो आपल्याला इथं ठेचून घालायचा आहे. तर असा लसूण घातल्यामुळे आमटीला खूप छान चव येते, म्हणून आपल्याला मसाल्यामध्ये थोडाच लसूण यूज करायचा आहे व आमटीमध्ये ठेचून लसणाचं प्रमाण जास्त ठेवायचं आहे. आता आपण जो मगाशी मसाला बनवला होता तो आपण यामध्ये घालत आहोत. तर मसाला आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. मीडियम गॅसवरती चांगला मसाला परतला की बघू शकता साईडहून मसाल्याला तेल सुटायला लागलं की समजायचं की आपला मसाला चांगल्या प्रकारे शिजलेला आहे. तर या स्टेजवरती आपल्याला यामध्ये लाल तिखट ॲड करायचं आहे. मी इथं मोठे दोन चमचे लाल तिखट ॲड केलेलं आहे. नंतर आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. लाल तिखटही चांगलं आपल्याला परतायचं आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. नंतर चांगलं परतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला थोडंसं येळवणीचं पाणी घालायचं आहे व पुन्हा एकदा मसाला चांगला शिजवायचा आहे. मसाल्यावरती पूर्ण आमटीची चव राहते, त्यामुळे मसाला आपल्याला शिजवताना चांगला शिजवायचा आहे. बघू शकता आता त्याला तेल सुटलेलं आहे साईडला, म्हणजे आपला मसाला चांगल्या प्रकारे शिजलेला आहे. तर यामध्ये मी येळवणी घातलेली आहे. नंतर थोडंसं त्यामध्ये मी गरम पाण्याचा यूज केलेला आहे व इथे डाळ मी शिजवून घेतली होती, त्याच्यातली थोडीशी डाळ मी साईडला काढली होती, तीही मी यामध्ये ॲड केलेली आहे. यामध्ये काय होतं तर आमटी चवीला खूप छान लागते व घट्टही होते, म्हणून आपल्याला थोडीशी डाळ त्यामध्ये ॲड करायची आहे. नंतर वरून कोथिंबीर घालायची आहे व चांगल्या आपल्याला दोन ते तीन उकळ्या चांगल्या आमटीच्या काढायच्या आहेत. चांगल्या त्याला दोन ते तीन उकळ्या आल्यानंतर तयार आहे आपली येळवणीची आमटी. तर ही आमटी तुम्ही घरी नक्की ट्राय करा पुरी पोळीसोबत व कशी झाली मला कमेंट करून नक्की सांगायला विसरू नका. व तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी भाग्यश्रीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकता तुम्ही किती छान ताट दिसत आहे आपलं, आमटीही किती छान दिसत आहे, किती छान कट्टा आलेला आहे. तर घरी एकदा नक्की ट्राय करा व तुम्हाला जर माझ्या न व्हिडिओचे अपडेट हवे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक केल्यामुळे माझ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.